हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 5 ऑगस्ट आणि उद्यापासूनच पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि या श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी पहिला श्रावण सोमवार जो आहे तर तो आलेला आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याचं महत्त्व खूप अधिक पटीने सांगितलं जातं. तर हा महिना भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे आणि या श्रावण महिन्यात करता येणाऱ्या व्रतामुळे वातावरण हे पवित्र होतं आणि आपल्या पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि त्यामुळे या काळामध्ये महादेवांची पूजा करणं हे अतिशय फलदायी ठरतं. श्रावण महिन्यामध्ये महादेवांची अगदी मनोभावे पूजा अर्चा केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत. याशिवाय शिवपुराणामध्ये सांगण्यात आल्याप्रमाणे देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजे पार्वती देवीने आपले देवता शिवशंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रत वैकल्य केली आणि उपवास आणि साधनेने शंकरांना प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या या कडक व्रतामुळे भगवान शंकर हे प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी त्यांनी विवाह केला होता. त्यामुळे धार्मिक दृष्टीने श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यात शिवशंकर हे आपल्या सासरी जात असतात, म्हणजे त्यावेळी भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करण्याची संधी मिळते आणि त्यामुळेच या काळामध्ये शिवशंकर हे पृथ्वीवरती येतात आणि म्हणूनच शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिना हा नेहमी साजरा करण्यात येतो. आणि म्हणूनच या दिवशी भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला उद्या पहिला श्रावण सोमवारी सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक फळ आणायचं आहे. हे फळ आणल्यामुळे आपली करोडपती होण्याची इच्छा ही 100% पूर्ण होईल. 7 पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकट, घरातले दोष हे नष्ट होऊन आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा या पूर्ण होतील. भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, उद्या पहिला श्रावणी सोमवार आहे आणि या सोमवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे हे आपण आता बघूयात. तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधी करायचा आहे. 12 वाजण्याच्या आधी या झाडाचं एक फळ जे आहे तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे.
जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तुमच्या मनामध्ये धनप्राप्तीबद्दलची इच्छा असेल, नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल किंवा शारीरिक, मानसिक किंवा आपल्या घराची प्रगती होण्याबद्दलची इच्छा असेल किंवा पतीच्या प्रगती होण्याबद्दलची इच्छा असेल, जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय आपण आपल्या घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरातील अनेक दोष, आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी या दूर होतील आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आपल्याला कुठल्याही कामामध्ये यश मिळत नसेल, नेहमी आपल्याला अपयश येत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे भगवान शिवशंकरांच्या कृपेने आपली दरिद्री गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल, आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल. आणि पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक लाखो देवी देवता आहेत. प्रत्येक देवी देवतांचं विशेष महत्व असून प्रत्येक देवाला विविध पदार्थ आणि विविध वस्तू, त्याचप्रमाणे अलंकार आणि शस्त्र हे प्रिय आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक देवतांचं एक खास फूल आहे, एक खास फळ आहे. तर बघा, आपल्या पुराणामध्ये प्रिय असल्याचं ते दिसून येतं. ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक फुलाचं आणि फळाचं महत्व हे सुद्धा वेगवेगळं आहे आणि त्याच फळांपैकी एक फळ आहे ते म्हणजे धोत्र्याचं फळ. धोत्रा हा महादेवांना अत्यंत प्रिय आहे आणि धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ हे महादेवांना अर्पण केल्याशिवाय महादेवांची पूजा ही पूर्णच होऊ शकत नाही. आणि म्हणूनच आपल्याला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधी एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. आता हे धोत्र्याचं फळ तुम्हाला कुठे मिळेल तर जिथे कुठे फुलांचं भांडार असतं, जिथे कुठे फुलं मिळतात त्या ठिकाणी तुम्हाला हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते आरामात मिळून जाईल. उद्या पहिला श्रावणी सोमवार आहे. प्रत्येक फूल भांडारमध्ये धोत्र्याचं फूल आणि फळ जे आहे तर ते विकायला ठेवले जातात किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे झाड असेल तर त्या झाडाचं फळ सुद्धा तुम्ही घेऊन येऊ शकता. तर हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला घरी आणायचं आहे आणि घरी आणल्यानंतर ते तुम्हाला स्वच्छ धुवायचं आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चमचाभर हळद टाकायची आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याची पेस्ट तुम्हाला बनवायची आहे आणि हे जे धोत्र्याचं फळ आहे तर ते तुम्हाला हळदीमध्ये बुडवायचं आहे. हळदीच्या पेस्टमध्ये संपूर्ण फळाला तुम्हाला हळद जी आहे तर ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि पांढरे तांदूळच तुम्हाला वापरायचे आहेत, लाल पिवळे तुम्हाला वापरायचं नाहीयेत. पांढरे तांदूळ तुम्हाला प्लेटमध्ये टाकायचं आहे, त्या तांदळावरती तुम्हाला हे जे फळ आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्यानंतर ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. जिथे शिवलिंग आपण ठेवलेलं आहे त्याच्या समोर तुम्हाला हे जे फळ आहे तर त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि हा उपाय करण्याच्या आधी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हे फळ तुम्ही देवघरामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला या फळाला हळदी कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, फूल अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे भस्म असेल तर थोडासा भस्म सुद्धा तुम्ही यावरती टाकायचा आहे, कारण भस्म हा शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. हळदी कुंकू फक्त तुम्हाला या फळाला लावायचा आहे.
शिवलिंगावरती हळदी कुंकू आपल्याला चुकून सुद्धा अर्पण करायचं नाहीये, कारण महादेवांना हळदी कुंकू जे आहे तर ते अर्पण केलं जात नाही. फक्त या फळालाच तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू जे आहे तर ते लावायचं आहे. यानंतर आपल्याला तिथे बसून 11 वेळेला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. सोमवारच्या दिवशी ही सेवा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. कालभैरवाष्टकम ही सेवा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची अशी मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला 11 वेळेला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. 11 वेळेला करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी एक वेळेला केलं तरी सुद्धा चालेल, पण तुम्ही उद्या शक्यतो करून 11 वेळेला कालभैरवाष्टकमचं पठण करा. त्यानंतर संपूर्ण दिवस ते फळ तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. संध्याकाळी तुम्ही 4 वाजल्यानंतर काय करायचं आहे तर पांढऱ्या रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला तांदूळ आणि हे जे फळ आहे तर ते एकत्र बांधायचं आहे आणि त्याची पोटली तयार करायची आहे. एक तांब्याचा कलश तुम्हाला पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि यामध्ये थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे. त्यानंतर हे पाणी आणि हे फळ घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला सर्वप्रथम हे जल आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. बेलपत्र तुम्ही जे आणलेलं आहे तर ते बेलपत्र सुद्धा अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे फळ आहे तर ते फळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या मनातील इच्छा, मनोकामना तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही जर हा उपाय केला तर भगवान शिवशंकर हे नक्कीच तुमच्या कृपेला, तुमच्या भक्तीला धावून येतील आणि तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण करतील. तर चला, झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.